Golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण बनवूयात थापून कोथिंबीर वडी. त्याच्यासाठी कोथिंबीर चांगली निसून घेतली. कोथिंबीरीला चांगलं धुवून घ्यायचं, खूप त्याच्यामध्ये माती असते. मी इथे चांगलं मोठ्या भांड्यामध्ये 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. कापायच्या अगोदरच मी कोथिंबीर धुवून घेतली आणि त्याच्यानंतर कापून घेतली. कोथिंबीर जी जुळवलेली असते ती मिक्स झाली तरी पण कोथिंबीर घ्यायची, पहिल्यांदा मध्ये कापायची. कोथिंबीरीचे 2 भाग केले की अशी छान अशी बारीक कापून घेता येते. तर सगळी कोथिंबीर आपण अशा पद्धतीनेच कापून घेणार आहोत. बारीक कापायची कोथिंबीर कापताना थोडेफार कोवळे कोवळे देठ असतील ते देखील घेतले तरी देखील वडी चविष्ट होते. तर चला, सगळी कोथिंबीर मस्त कापून झाली. आता इथे आपण भरपूर लसूण घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या आणि आलं याचं आपण वाटण बनवून घेतोय. जेवढा आपण आलं लसूण घालू वाटणामध्ये तेवढी ही वडी चविष्ट लागते. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिरच्या सगळे 2 तुकडे करून घेतले, जेणेकरून वाटण पटकन बारीक होतं, कारण आपण याच्यामध्ये पाणी नाही घालणार. तर भरपूर लसूण, हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि आलं आपण बारीक करून घेतलं आहे. पाणी न घालताच बारीक करून घ्यायचं, छान बारीक होतं. त्याच्यासाठी मिरच्या तोडून टाकायच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता ज्या भांड्यामध्ये आपण कोथिंबीर काढून घेतली, बारीक कापून घेतलेली, त्याच्यामध्ये लगेचच हे वाटण आपण घालून घेऊयात. हे वाटण कोथिंबीरीला चांगलं लावून घ्यायचं, कारण थोडं ओलसर असतं म्हणून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पहिल्यांदाच मिक्स केलं की नंतर ज्यावेळेस आपण वडीचं पीठ भिजवतो त्यावेळेस ते व्यवस्थित लागलेलं असतं. आता मसाले घालून घेऊयात. जिरे पावडर घेतली आपण, भाजलेल्या जिऱ्याची पावडर 1 चमचा आणि अख्खं जिरं देखील घेतलेलं आहे 1 चमचा. तर हे आहे ओवा आहे, हा 1 चमचाभर ओवा घालूयात. कुठल्याही बेसन पिठाचं पदार्थ असेल तर त्याच्यामध्ये ओवा घातला म्हणजे पोटाच्या तक्रारी होत नाहीत. आता आपण हिरवी मिरची वाटणामध्ये घातलेली आहे तरी देखील मी 1 चमचाभर लाल तिखट घातलेलं आहे. आता इथे आपण सफेद तीळ घेतलेत, त्याच्यामधील थोडेसे तीळ मी आता इथे घालून घेतलेत आणि चांगला एक मोठा चमचाभर बडीशेप घातले. मस्त वडी खाताना दाताखाली आले की छान लागते. हळद पावडर घालायची आहे 1 छोटा चमचा आणि आता आपण इथे चवीनुसार मीठ घालून घेऊयात. पूर्ण आपल्या वडीचं मिश्रण किती होईल याचा अंदाज घेत मीठ घालायचं आहे. मी पहिल्यांदाच मीठ घालून दिलेलं आहे, म्हणजेच आपल्या कोथिंबीरीला छान पाणी सुटेल. आणि सगळे पावडर मसाले मी या कोथिंबीरीला लावून घेतलेत, मीठ देखील लावून घेतलं आहे. तर आपल्याला जी पिठं घालायची आहेत ती देखील मी काढून घेतली आहेत, पण पहिल्यांदा आपण लिंबू पिळून घेऊयात. तर आता मी इथे एक मोठं लिंबू आणि एक छोटं लिंबू घेतलेलं आहे. तुम्ही इथे चिंचेचा कोळ देखील वापरू शकता. तर मी इथे लिंबाचे रस घालणार आहे. तर भरपूर लिंबाचा रस घालायचा आहे आणि तेवढाच गूळ घालायचा आहे. आणि आपण वाटण देखील वाटताना त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि थोडीशी लाल मिरची पावडर देखील टाकलेली आहे. त्याच्यामुळे मस्त अशी झणझणीत आणि आंबट तिखट अशी वडी तयार होणार आहे. तर चला, लिंबू हातावरच पिळून घेतलं जेणेकरून बिया बोटांवरतीच राहतील. चुकून एखादी पडलीच तर ती उचलून घ्यायची नाही, तर एखाद्या वडीमध्ये आली तर वडी कडवट लागेल. तर लिंबाचा रस देखील छान कोथिंबीरीला लावून घेतला. हे सगळं साहित्य लावून घेतलं म्हणजे जे पाणी सुटतं त्याच्यामध्येच आपल्याला हे पिठं भिजवता येतात. तर मी इथे घातलं आहे तांदळाचं पीठ, हे आहे बाजरीचं पीठ. तर एक वाटीभर मी घेतलं आहे, पण थोडंसं बाजूला ठेवते. आणि एक वाटीभर बेसन पीठ घेतलं आहे, ते देखील थोडंसं बाजूला ठेवूयात. आणि तुम्हाला हवं तर तुम्ही इथे ज्वारीचं पीठ देखील वापरू शकता. मिक्स पीठं तुमच्याकडे जी काही असतील. तर मी इथे आपण तांदळाचं पीठ, बाजरीचं पीठ आणि बेसन पीठ घातलेलं आहे. तर ज्यावेळेस आपण लिंबू पिळलं त्याच वेळेस आपण गूळ घालायला हवं होता, तर गुळाची वाटी बाजूला राहिली, त्याच्यामुळे पहिल्यांदा पिठं घातली गेली. तर होतं चुकून असं कधी. तर चला, गूळ देखील आपण घालून घेतला आहे. गूळ चांगला मऊ आहे, पटकन तो याच्यामध्ये मिक्स होईल. तर आता हे मिश्रण एकदम कोरडं झालेलं आहे, कारण आपण कोथिंबीर पहिल्यांदा धुवून नंतर ती कापलेली आहे, त्याच्यामुळे आपली कोथिंबीर जी कापलेली होती ती एकदम सुकी होती. तर त्याच्यामुळे ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण वाटून घेतलं त्याच्यामध्ये मी 2-3 चमचे पाणी घातलं आहे आणि त्याच पाण्याचा वापर आपण येथे करणार आहोत. तर पाणी थोडंसं जसं आपल्याला हवं आहे तसंच घालायचं आहे. शक्यतो हे पाणी हातावर घेऊन घालायचं. हातावर पाणी घेऊन शिंपडलं की एक अंदाज येतो आपल्याला किती पाणी लागेल. तर जे एक एक चमचा आपण पिठं बाकी ठेवली होती ती देखील मी घालून घेतली, कारण आपल्याकडे भरपूर ही कोथिंबीर आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित बसणार आहे ही पिठं. तर सगळं काही मॅश करत व्यवस्थित आपण हे मळून घेतलेलं आहे. आता मी येथे हे मिश्रण थोडंसं ओलसर केलं आहे, कारण आपलं याचे रोल करणार नाही, याचे मुटके नाही करणार. तर आज आपण ताटामध्ये ही वडी थापून घेणार आहोत. ही वडी झटपट होते. ज्यावेळेस आपण मुटके करतो, मुटके म्हणजे रोल करतो, तर ते रोल करून आपण उकडतो आणि मग तळताना त्याला थोडासा वेळ लागतो, कारण बारीक बारीक असतात. तर जी थापी वडी असते तर ती आकाराने आपल्याला मोठी कापता येते आणि झटपट होते. तर वेळ वाचण्यासाठी या पद्धतीने थापी वडी आपण करू शकतो. तर तुम्ही बघू शकता मिश्रण तयार झालं. मी एका ताटामध्ये तेल लावले ताटाला आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं हे मिश्रण ठेवत मी चांगलं थापून घेते. थोडं थोडं याच्यासाठी ठेवते कारण जे मिश्रण आपण थापून घेतोय ना ते एकाच ठिकाणी जास्त व्हायला नको, तर पूर्ण ताटामध्ये आपल्याला बरोबर व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. म्हणजे एकच लेअर आली पाहिजे, एकसंध, एका ठिकाणी जाड एका ठिकाणी पातळ असं नको आहे. म्हणून मी एक एक गोळा ठेवत पूर्ण ताटामध्ये व्यवस्थित थापून घेतलेला आहे. ही आपली आजची कोथिंबीरीची थापी वडी. त्याच्यासाठी मी पहिल्यांदाच बोललो की आज आपण बनवतोय कोथिंबीरीची थापी वडी. तर एका ताटामध्ये मस्त आपण हे मिश्रण कोथिंबीरीच्या वडीचं थापून घेतलं आहे. आणि आता हे थापताना मी बाजूला एका मोठ्या टोपामध्ये की ज्या टोपामध्ये हे ताट बसेल तसं ठेवले आणि त्याच्यामध्ये 1.5 तांब्या पाणी उकळत ठेवलेलं आहे. तर ताटामध्ये पूर्ण कोथिंबीरीचं मिश्रण थापून झाल्यानंतर जे तीळ आपण घेतलेले आहेत सफेद ते आपण वडीमध्ये देखील घातलेले आहेत मिश्रणामध्ये आणि वरून आपण घालतो जेणेकरून वडी दिसायला खूप छान दिसते आणि वडीमध्ये हे सफेद तीळ घातले ना एक छान अशी चव येते वडीला. तुम्हाला हवं तर ज्यावेळेस ताटाला तूप लावता ना किंवा तेल लावता, तेलच आपण घातलेलं आहे, तर त्यावेळेस देखील थोडेसे स्प्रिंकल केले तर खालच्या बाजूने देखील वडीला हे सफेद तीळ लागतील. सफेद तीळ लावल्यानंतर मी थोडीशी वाटीने त्याला पसरून घेतले, दाबून घेतले. तर तुम्ही बघताय हे ताट मी एका मोठ्या टोपामध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे ताटाच्या आकाराचं भांडंच ठेवायचं जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्येही उकडून घेता येते. तर आता आपलं जे पाणी आहे ते थोडंसं कोमट झालेलं होतं, तापलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मी मोठा गॅस ठेवला होता थोडा वेळ 5 मिनिटासाठी आणि त्याच्यानंतर 40 मिनिट एकदम बारीक गॅसवरती ही मस्त वडी मी उकडून घेतलेली आहे. तर 40 मिनिटानंतर मी गॅस बंद केला आणि तुम्ही बघताय की आता आपण गरमागरम हे ताट काढून घेतोय. खालचं पाणी देखील उकळलेलं होतं. तर येथे ताट काढताना काळजी घ्यायची आहे. वाटलंच तर तुम्ही थोडासा टोप थंड झाल्यानंतर हे ताट थंड झाल्यानंतर काढू शकता. तर आता आपल्याला हे घाईने या वड्या शॅलो फ्राय करून घ्यायच्यात. त्याच्यासाठी मी ताट आता पंख्याखाली ठेवलेलं आहे. 6-7 मिनिटातच ते मस्त थंड होईल. तोपर्यंत आपण बाकीची कामं करून घेऊ शकतो किंवा किचन साफ करू शकतो, भाकरी चपाती करून घेऊ शकतो किंवा एखादी भाजी तोपर्यंत मस्त थंड होतं. तर आता ह्या माझ्या वड्या देखील थंड झाल्यात. 6 ते 7 मिनिट झालेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही बघताय मस्त हे थंड झाल्यात आणि आता आपण कापायला घेऊ ना तर तुम्ही बघाल की सुरीला अजिबात मिश्रण चिकटणार नाही. तर हात लावून बघितलं, एकदम मस्त थंड झाले आहेत. तर मी आता एक सुरी घेतली आणि आपल्याला हव्या त्या आकाराच्या वड्या आपण करू शकतो. म्हणून अशी थापी वडी जे आपण मुटके करतो, रोल करतो ना, त्याच्यापेक्षा कमी वेळ घेते. तर ज्यावेळेस तुम्हाला कमी वेळात बऱ्याच जणांच्यासाठी कोथिंबीर वड्या करायच्या असतील त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने ताटामध्ये थापून वड्या करू शकता. तर तुम्हाला मी सुरी दाखवली, सुरीला अजिबात मिश्रणाचा एक कण देखील लागलेला नाही, म्हणजे इतक्या छान ह्या वड्या शिजल्या गेल्या आहेत. तर मी इथे चौकोन कापून घेते. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या त्रिकोणी, चौकोनी किंवा काजू कतलीसारख्या हव्या त्या आकाराच्या तुम्ही वड्या करू शकता, कापून घेऊ शकता. तर आता मी लगेचच तुम्हाला एक मधली वडी काढून दाखवते. हे पहा, एकदम ताटाला देखील मिश्रण चिकटलेले नाही, अशा मस्त अशा वड्या आपल्या तयार झाल्यात. तर आता हे तीळ एकाच बाजूने दिसत आहेत. तुम्ही ज्यावेळेस आपण ताटाला तेल लावलं ना त्यावेळेस जर थोडेसे ताटाला सफेद तीळ स्प्रिंकल केले, पसरवले तर ते खालच्या बाजूने देखील लागतात. तर एवढी जाड मी वडी कापून घेतली आणि आता हिला आपण शॅलो फ्राय करणार आहोत. तुम्ही डीप फ्राय करू शकता, शॅलो फ्राय करू शकता. मस्त या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत, दिसायला टेम्पटिंग दिसत आहेत. आता जेवढ्या आपल्याला आत्ता तळून घ्यायच्यात तेवढ्या आपण बाजूला काढून घेऊ शकतो. आणि या वड्या 8 दिवस देखील तुम्ही एक पॅक पण डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि तुम्हाला हव्या तेव्हा त्या मस्त गरमागरम शॅलो फ्राय करू शकता, डीप फ्राय करू शकता किंवा तव्यावरती खरपूस थोड्याशा तेलावरती भाजून घेऊ शकता. तर छान अशा या वड्या आपल्या तयार झाल्या. तर चला आता थोड्याशा तेलावरती आपण शॅलो फ्राय करूयात. एक नॉनस्टिक कढई घेतली, त्याच्यामध्ये फक्त 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता जेवढ्या वड्या आपल्याला शॅलो फ्राय करायच्या तेवढ्या घालून घेऊयात आणि मंद ते मध्यम आचेवरती त्याला मस्त आपण शॅलो फ्राय करूयात. 10 मिनिटाच्या आत होतात ह्या शॅलो फ्राय, कारण आपण बारीक गॅसवरती करणार आहोत. तुम्हाला झटपट हवं आहे तर मोठ्या गॅसवरही करू शकता. मग मोठ्या गॅसवर काय होईल, थोड्याशा करपल्या जातील, आतमध्येपर्यंत मस्त अशा क्रिस्पी होणार नाहीत. म्हणून 10 मिनिटामध्ये मस्त क्रिस्पी होतात. एका एका बाजूने 5-5 मिनिट मस्त. तुम्हाला हवं तर वरून थोडंसं तेल घालू शकता. मीही वरून थोडंसं अर्धा चमचा तेल घातलं आणि 5 मिनिटांनंतर मी पलटी करून घेते. तिळाची बाजू आहे जी वरची बाजू ती खाली करूयात. तिकडच्या साईडने देखील आपण 5 मिनिट मस्त शेकून घेऊयात. 5 मिनिटामध्ये मस्त शॅलो फ्राय होतात एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने 5 मिनिट, अशा 10 मिनिटामध्ये मस्त आपल्या खरपूस अशा खमंग गरमागरम क्रिस्पी वड्या तयार होतात. दिसायला अगदी छान आणि खूप झटपट होतात. म्हणून ही थापी वडी कमी वेळ घेणारी आहे. चला, खालची बाजू देखील मस्त अशी खरपूस भाजली गेली आहे. आता ती बाजू देखील आपण पलटी करून घेऊयात आणि आता आपण त्या वड्या काढून घेऊयात. मस्त अशा आजच्या या झटपट आपल्या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. आता ही एक बॅच आपण काढून घेऊयात. अजूनही थोड्याशा शिल्लक आहेत ज्या मला आता शॅलो फ्राय करून घ्यायच्यात, तर या काढून घेते. आणि वडी काढून घेताना तेल थोडंसं निथळून घ्यायचं. तसे तेल आपण थोडंच घातलं होतं तरी देखील मस्त अशी दाबून वडी काढून घ्यायची. जे काही थोडंसं थेंबर एक्स्ट्रा तेल असेल ते निघून येतं. चला, मस्त एक बॅच झाली आहे, थोड्याशा शिल्लक आहेत. बाकीच्या तर मी पॅक डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून दिल्यात. हव्या तेव्हा 8 दिवसात आपण त्या वापरू शकतो. तर मस्त टेम्पटिंग अशा क्रिस्पी वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर दुसरी बॅच आहे, तिला देखील मी मस्त शॅलो फ्राय करून घेते. आणि थोड्याशा जाड कापल्या तर तुम्हाला चारही बाजूने म्हणजे वडी उभी करून अशा पद्धतीने देखील तुम्ही मस्त वडी अशी क्रिस्पी करू शकता. तुम्हाला जेवढी क्रिस्पी हवी आहे तेवढी. हे पहा, अशा पद्धतीने उभ्या ठेवायच्या म्हणजे मस्त अशी चारही बाजूने क्रिस्पी होते. किंवा मग दोन्ही साईडने 5-5 मिनिट केले तरी मस्त 10 मिनिटात क्रिस्पी होतात, किंवा अजून 5 मिनिट लागतील, 1-1 मिनिट अशा चारही बाजूने उभ्या ठेवायच्या, मस्त क्रिस्पी तयार होतील. Thank you.